सांगली जिल्ह्यात सुरू असणारे अवैध धंदे तात्काळ बंद करा, अन्यथा कायदा हातात घेऊन अवैध धंदे उद्ध्वस्त करू असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी दिला आहे. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर मनसेच्या वतीने जिल्ह्यातील समस्यांबाबत आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी केले. विश्रामबाग चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढून मनसेच्या वतीने मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. या मोर्चात महिला आणि पुरुष मनसे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
गुटखा विक्री बंद करा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरेंचा विजय असो. गाडी थांबवा.
मटका, गुटखा, कसिनो, व्हिडिओ गेम, अंमली पदार्थ याबरोबरच सर्वच अवैध धंदे सांगली जिल्ह्यात उघडपणे सुरू आहेत, ते बंद करावेत. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यात गुन्हेगारीच्या प्रमाणात वाढ होतीये, त्यावर कारवाई करण्यात यावी. भ्रष्टाचाराचे प्रमाण जिल्ह्यात वाढलंय. शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या अनेक समस्या आहेत, त्यांचे प्रश्न अजून सुटलेले नाहीत. शिक्षण शुल्क वाढलेत, विद्यार्थ्यांच्या सुद्धा अनेक समस्या प्रलंबित आहेत आणि अशा विविध मागण्यांच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून निषेध व्यक्त करण्यात आला.
आपला सांगली जिल्हा अवैध धंदे फार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, गुन्हेगारी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे की आपल्याला सांगलीचा बिहार होतोय की काय ही असं वाटायला लागले. प्रचंड नागरिक भयभीत झालेले आहेत जिल्ह्यातले, गुन्हेगार मोकाट आहेत, नशेच्या गोळ्या, गुटखा, मटका विक्री, कुठला धंदा असा होत नाही हे असं इथं होत नाही. आता आपण दोन वर्षापासून बघतोय की ड्रग्जचा साठा सापडला, कुपवाडला सापडला, कवठे महांकाळला फॅक्टरी सापडली. आता सुद्धा कुपवाड एम I D C मध्ये फॅक्टरी आहेत ड्रग्ज बनवणाऱ्या. मग ह्याचा पालन करता कोण आहे? इथले पालकमंत्री करतायत काय? इथले पोलीस करतायत काय?
फक्त पोलीस प्रशासन आणि एस पी पेपरला न्यूज देतात की आम्ही सर्व अवैध धंदे बंद करू, पण आजही एकही अवैध धंदा बंद झालेला नाही. ऑनलाईन लॉटरी चालू आहे. त्याचबरोबर कृषी क्षेत्रात भ्रष्टाचार आहे. अन्न भेसळमध्ये भ्रष्ट अन्न भेसळचे अधिकारी फक्त हप्ते वसुली करतात. आज जिल्ह्यातले अनेक लोक मधुमेह असेल, कॅन्सर असेल, अनेक गोष्टीतून त्रस्त आहेत. बिमाऱ्या प्रत्येकाला लागल्या आहेत. कशामुळं? तर अन्न भेसळमुळं. मग हे अन्न भेसळ कधी थांबणार? हे अधिकारी फक्त काही पगार घेण्यासाठी आहेत का? जर यांनी हे बंद नाही केलं तर ह्यांच्या खुर्च्या आम्ही मोडून टाकणार मनसेवाले. आज जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देणार आहे. आमच्या प्रमुख या चार पाच मागण्या आहेत. त्याचबरोबर आमच्या जिल्ह्याचे कामगार मंत्री होते. कामगार मंत्र्यांनी इथं कामगार कार्यालयात अधिकारी कर्मचारी कमी आहेत, परंतु बाहेर एक कार्यालय थाटलंय, त्यामध्ये जे एजंट लोक होते त्यांनाच कर्मचारी बनवले.